नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड रिसर्च सेंटर विटा येथे आवड गणपतीची पाककला स्पर्धा उत्साहात साजरी. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड रिसर्च सेंटर विटा येथे गणपती उत्सवानिमित्त पाककला स्पर्धा आवड गणपतीची आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मोदकाचे प्रकार ही थीम ठेवण्यात आली होती. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणाऱ्या संचालिका पूजा पाटील यांच्या संकल्पनेतून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुले व मुली प्रचंड संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री अरविंद मेत्रे, व्यंकटेश्वर आईस्क्रीमचे मालक कु व्यंकटेश मेत्रे व सौ अनिता मेत्रे उपस्थित होते. त्यांनी मुलांना आजच्या काळात असणाऱ्या नवीन तंत्रज्ञानाचा कसा उपयोग करून या कलेमध्ये पारंगत होऊ शकतो याचे मार्गदर्शन केले. या स्पर्धेसाठी परीक्षण करून त्यामध्ये बक्षिसे देण्यात आली. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक कुमारी अश्विनी साबळे, द्वितीय क्रमांक कुमारी नबिलाल बदिगर व तृतीय क्रमांक कुमारी नारायणी कुरकुटे यांना देण्यात आला. या स्पर्धेचे आयोजन वुमन एम्पॉवरमेंट सेल अंतर्गत करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच संस्थेचे कार्यकारी संचालक पी डी पाटील, संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, प्राचार्य doctor P S Patil, registrar Ajit Chavan, degree coordinator प्रा H S Bhore, diploma coordinator प्रा L B Salunkhe, women's empowerment cell coordinator प्रा सौ नीलम थोरात उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन प्रा सौ प्रीतल साळुंखे व आभार सौ चंदादेवी हजारे यांनी केले. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.